भोकरदन तालुक्यातील हसनाबाद ते बोरगाव सिरसगाव व्याघ्रळ रस्त्याचे डांबरीकरण करून 3 ते 4 वर्ष झाली असून या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्यामुळे पाणी तुंबलंय. ते खड्डे बुजवून रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोठमोठे झाडे झुडपे वाढल्यामुळे समोरून येणारी वाहने दिसत नसल्यानं अपघात होत असल्यामुळे सामाजिक कार्यकर्ते किशोर शेजूळ यांनी आंदोलनाचा इशारा दिलाय. हसनाबाद येथे चौकापासून ते सिरसगाव व्याघ्रळ रस्त्यावर बाजूला स्थानिक व्यावसायिकांनी पक्के बांधकाम आणि पत्र्याचे शेड आणि सिमेंट रस्त्यावर मुरुम टाकून अतिक्रमण केल्यामुळे वाहनांना वळण घेता येत नाही, त्यामुळे वाहतूक कोंडी होते. यासह इतर अडचणीबाबत लेखी तक्रार करून देखील सार्वजनिक बांधकाम विभागानं कुठलीच कारवाई केली नसल्यानं येत्या 27 तारखेला आंदोलनाचा इशारा दिलाय.
आमची मागणी आहे, सार्वजनिक बांधकाम विभागाला आम्ही 3/7/2025 रोजी निवेदन दिले की हसनाबाद ते सिरसगाव वाघरळ या रस्त्यावरील अतिक्रमण म्हणजेच हसनाबादच्या मेन चौकामधून पासून ते बोरगावपर्यंत झाडाचं अतिक्रमण झालेलं आहे आणि मेन चौकामध्ये हसनाबादच्या मोठे व्यापारी धनदांडगे यांनी पक्के घरं बांधून पत्र्याचे शेड बांधून त्या रस्त्यावरती अतिक्रमण केलेलं आहे. तर आमची मागणी आहे ते अतिक्रमण हटवून आम्हाला रस्ता मोकळा करून देण्यात यावा. यासाठी मी त्यांना 3 तारखेला निवेदन दिलं होतं, पण आजपर्यंत त्यांनी कुठली कारवाई केली नाही. म्हणून मी आज सार्वजनिक बांधकाम विभाग यांना परत एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये मी खड्ड्यात बसून आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे.
Sonaji Jogdande, star Maharashtra news, Jalna.